Thank you, thank you, thank you.
Sir, शेवटची प्रतिक्रिया एक वोटिंग नंतर, आफ्टर वोटिंग म्हणून.
आताच नाही, ही इलेक्शनची प्रक्रिया सुरू झाली आहे त्या दिवसापासून जे लोकांचा प्रतिसाद आहे आणि जसं आमचे सर्व मित्रमंडळी डिस्टर्ब होतात आहे आणि डिस्टर्ब होऊन काही ना काही खोटं ॲलिगेशन्स, खोटं काय काय नाट्य आणि <laughs> देशाच्या सर्वात उच्च पदाधिकाऱ्यांना पण इकडे यावं लागतं. त्यामुळे समजतं का बाबा कोण जिंकणार आहे आणि लोकांचा कौल कुठे आहे आणि कसं आमचे मित्रमंडळी डिस्टर्ब झालेले आहेत.
सर, 2 दिवसांपूर्वी भाजप आणि ठाकरे गट यांच्यामध्ये राडा पाहायला मिळाला. खरं तर पैसे देखील जप्त झाले.
राडा असं काही नव्हतं आमच्याकडून. आम्हाला आमच्या प्रतिनिधींना कळलं होतं. दोन्ही ठिकाणी मिटिंग होत्या, म्हणजे आमची मिटिंग होती, आमच्या युतीची मिटिंग होती, सभा होती BKCला, आम्ही सर्व तिकडे होतो. इकडे आमच्या प्रतिनिधी जे मुलुंडचे आहेत त्यांना समजलं होतं का बाबा एक पैशाचं वाटप खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे, तर त्यांनी इलेक्शन कमिशनच्या अधिकाऱ्यांना आणि पोलिसांना सर्वांना कळवलं होतं आणि पोलिसांच्या म्हणण्यानुसार ते तिकडे दोन प्रतिनिधी तिथे गेले होते आणि ते गेल्यानंतर तिकडे समोरच्या लोकांचा खूप मोठा मॉब आला आणि तिकडे मोठ्या प्रमाणावर पैसे होते ते त्या ठिकाणी. आम्ही कळवल्यानंतरही ते समोरचे लोक ॲग्रेसिव्ह झाले आणि पोलिसांवर आणि इलेक्शन कमिशनच्या अधिकाऱ्यांवर हवी झाले आणि मग त्यानंतर माननीय उपमुख्यमंत्र्यांना पंतप्रधानांची सभा सोडून त्या ठिकाणी यावं लागलं, कारण मोठा पैशाचा साठा तिकडे होता. आणि मग त्या उपमुख्यमंत्री साहेबांनी प्रशासनावर दबाव करून ते सर्व पैसे तिथून काढून आणि उलट जे कंप्लेनर होते, आमचे जे लोक होते, आमचे प्रतिनिधी होते, ज्यांना पोलीसच बरोबर घेऊन गेले होते, त्यांच्यावरच गुन्हे दाखल केले खोटे आणि त्यांना आता आजच्या या इलेक्शनच्या प्रक्रियेत पण भाग जेलमध्ये असल्याकारणाने ते येऊ शकत नाही या प्रक्रियेत.
आज.